मोठी आणू?
एवढं स्पीड.
नाही, जाऊ हळूहळू जा. इथूनच उलट हळू.
इथंच गतिरोधक आहेत जास्ती.
गणपती बाप्पा
मोरया. बोल चल झाड्या.
गाड्याचं तर निघालं लगेच.
गणपती बाप्पा
मोरया.
नीट नीट नीट.
हळू हळू.
मानस नीट. गणपती बाप्पा.
मोरया. हळू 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 हळू.
हळू मानस, खेचू नको.
थकला असला मला थोडा ठेव.
खेचू नको, नाही ठेवू नको.
नाही ठेवायचं असलं तर जड झाला.
तुले.
धरू मी?
नाही.
मानस ना.
गणपती बाप्पा.
अरे इकडे आले काय?
असं त्या साईडला.
नाही नाही.
बरोबर बरोबर.
नाही, बरोबर नाही.
असं असं घे. हा, घे, चल.
हा, हे.
थोडंसं टाकतो पाणी जास्त.
त्या पायावर जास्त. गणपती बाप्पा.
मोरया. ये.
चल. गणपती बाप्पा.
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. ठेवताय मंदार तुला.
सजवलं आहे.
हो. बाजू कर अरे.
ठीक आहे, ते ते राहू.
थांब, बाजूला बाजूला. नाही, नाही, बाजूला.
नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आज आहे, बघताय तुम्ही, आज गणेश उत्सव, आपले गणपती बाप्पा आलेले आहेत आणि काल सगळी तयारी वगैरे, आता पूजा करायची आहे. मस्त सगळेजण आलेले आहेत, काका काकी मानस नुपूर वगैरे सगळेजण आहेत. सो आता पूजा स्टार्ट करू आणि बघूया. पहिला दिवस आहे आज, फर्स्ट डे आहे आणि सो खूप मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे. सो कंटिन्यू करा, ही मस्त सिरीज होणार आहे गणपती बाप्पाची आणि दाखवतो तुम्हाला आपला जो डेकोरेशन आहे ते कसं केलं आहे आणि काय गणपती बाप्पा कसे बसलेत आपले. सो चला पूजा पण दाखवतो. मस्त आपण असं रेडी झालेलो आता. पूजा आपणच करणार आहोत, पप्पा सांगतील आणि आपण पूजा करणार आहोत. सो चला, मस्त वाटेल.
नाही थोडा.
इकडे.
परत
डाव्या हातात पळी घेऊन पळी पाण्याने भरून घ्यावी. पाणी पिण्याचं असेल ते.
हो.
हातावर करून प्यावे. असं तीन वेळा करा. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, गोविंदाय नमः असं म्हणून पळीचं पाणी उजव्या हाताने तान्हा सोडवावे. चौथ्या वेळेला सोडवावे. हात पुसून घे. हात जोड. ओम केशवाय नमः, ओम नारायण. सर्प विनिवेशन राजगीर आघाडा बाहू आणि मुलाच्या नाभीमध्ये पुन्हा ध्यान व त्या दुर्वाने मूर्तीला स्पर्श करा. स्पर्श करा. ओम आ हि क अ अ य र ल व श श श स ह श अ को हि का को हि मा हंस स्वहम अस्सा मूर्त जीवा ईस स्थित. आता मूर्तीत सर्व इंद्रियांची प्राणप्रतिष्ठा करणे आहे. पुन्हा उजव्या हातात दोन दुर्वा घेऊन त्या दुर्वाने मूर्तीला स्पर्श करा. ओम आहा हि क अह अ य र ल व श श स ह श अ को हि का अस्मा मूर्त वाक मनस तत्व चक्षु श्रोत्र जिव्हा घ्राण पाद आणि पाणी पाद पायो उपस्थानी सर्वाणि इंद्रियाणि इह पादस्थ. अर्थबुद्धी तथा अक्षता तत्व प्रागस्थ श्री महागणपती नमः. सर्व विघ्न विनश्यन्तु, देवा आयान्तु वायु अतुधाना अपयानन्तु श्री महागणपती देवच अनुपद रक्षस्व. आता मूर्तीत प्राणप्रतिष्ठा करणे आहे. उजव्या हातात दोन दुर्वा घ्याव्या. डावी राक्षसाने पळून जावे. म्हणून मी घंटा वाजवतो, देवांना बोलवतो, देवांना नमस्कार असो. आता दीप दीप समोर.
हात जोड. काय करतोय? हा?
वेडी.
चल बाबू, ये पाया पड.
कोणतरी विसरलं असेल तर तेच मी इकडून आणलं. मिसळचा कांदा. वहिनीला बोललो, कांदा कापला नसेल तर हा कांदा वापर.
चौकोन काढा.
आकाशी गणपतीला निरांजन.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होती आशा, केशापासून तोडी तोडी बहुभाषा, आंबे तुझ वाचून कोण पुरील आशा,
नरहर निघाला
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर दे तारी संजीवनी.
जय देवी जय
झाली पाही जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सुरवर दे तारी संजीवनी.
जय देवी जय.
प्रसन्न वदने प्रसन्न होती आशा, केशापासून तोडी तोडी बहुभाषा, आंबे तुझ वाचून कोण पुरील आशा,
नरहर निघाला
जय सुरवरी सुरवर
जय देव जय
पाही
बस.
अरे सॉरी सॉरी.
आया.
मणे मणे फोटो दिखा, मणे तेरी फोटो दिखा.
अंकल को गुजराती सिखा दिया उसने.
हे कोण आहे? हे कोण आहे? आता त्याची मजा बघ, आता बघ. एक मिनिट.
खायचं? अरे खायचं मस्त होती.
हर्षू, ये कौन है?
माणूस कसा वाटतो बघ हा फोटो.
हर्षू, ये कौन है? हर्षू है ना? कैसा है हर्षू का फोटो? अच्छा आया है. दिखा इसको, आंटी को दिखा. ये कौन है हर्षू? सीधा सीधा बैठ, सीधा बैठ, गिरेगा. ये कौन है? देख, ये कौन है?
ते बघितलं, त्याला माहिती आहे आता शाळा.
तो त्याचा फोटो
बघ. पण माणूस आहे. मी बोलते तो तसाच वाटतो.
तो same दिसतो.
15 दिवस, 9 ते 16.
ગણ હમણાં જમવું બી હે એ હિસાબે.
एक बाऊल आणि
પછી નીકળવું.
ये. मुका पडलास? जे जे केलंस.
त्याच्यावरती हर्षला ह्याला त्याला चटणी पाहिजे का बघ आधी. तिखट आहे ना?
वो तो नहीं खाएगा.
ये अलग है बड़ा.
जय जय करो.
पापड दे. नको आहे माणूस तुला. सुमित, तुला पापड.
वर्षा मासी पण आहे.
प्रॉपर आत्ताची नवीन आता आली.
अरे याचा नावाचं मजा आली.
ते हवे तेवढे डिवाइड करते. चारच वाटले काय? कुठले चार होते?
काय आहे तू कुठे आहे? सिंधूकडे आहे.
सिंधूच्या.
70 घे.
सोडलंस ना तू सिंधू?